बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण चौदावे. नेहमीप्रमाणे अरुण पेपर टाकून गेला. आवराआवर करून हॉटेलात जायच्या तयारीत असल्या तुकानं सहज म्हणून पेपरची घडी उघडली. रायगड जिल्ह्यातील खालापूर जवळच्या इर्शाळवाडीवर दरड कोसळली. बातमी वाचली आणि त्याची वाचाच बसली. मगापासून बडबड करणारा आपला धनी पेपर वाचून असा अचानक शांत का झाला म्हणून शांता बाहेर आली. बघती तर काय, तुका खाटेवर पेपरची घडी घेऊन त्यावर नजर लावून गप्प बसला होता. का हो, काय झालं? तिनं विचारलं. त्याने नकारार्थी मान हलवली. अहो सांगा तरी काय झालं? असं काय वाचलं सा ज्यामुळे तुम्ही गप्प बसलाय? अगं डोंगरानं पुन्हा गाव गिळला. म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? अगं रायगड जिल्ह्यात पुन्हा डोंगर घसरला म्हणजे पुन्हा माळींसारखं गाव गडप झालं काय? होय अगं तसंच झालंय, हे बघ वाच. शांतानं पेपर हातात घेतला आणि बातमीवर नुसती नजर फिरवली. बातमीच्या जवळच इर्शाळवाडीचा फोटो होता, तो पाहिला, त्यावरच तिची नजर खिळली. अरे बाप रे, डोंगराचा अख्खा कडाच गावावर कोसळलाय. माती, चिखल आणि वरून पडणारा पाऊस यामुळे यात गावाचं नामो निशान पण कुठे दिसत नाही. शांते, मला सांग, यातनं आपण काय बोध घेणार हाय का नाही? लोकांनी कळत नाही त्याला आपण तरी काय करणार आहोत? अगं या चार पाच वर्षात किती घटना घडल्या. तळीला डोंगर घसरला. मुंबईत दरवर्षी दरडी कोसळून डोंगरालगतच्या वाड्या वस्त्या आदिवासी पाड्या उद्ध्वस्त होत आहेत. भांडूप, कुर्ला, चेंबूर, विक्रोळी, घाटकोपर, शिळवाडी, मोरेवाडी, पसारवाडी या ठिकाणी अशा घटना वारंवार घडतात. तरीही लोक धाडस करून तिथंच राहतात. जागा सोडायचं नावच घेत नाहीत. याला काय म्हणायचं? काय म्हणायचं? त्यासनी जीव प्यारा नाही त्याला. जीव प्यारा नाही मग काय जागा प्यारी आहे? जागा काय जाताना घेऊन जाणार आहेत काय?
मेल्यावर कोणच काय नेत नाही, मग माणसं अशी का वागत असतील? या मागील काही वर्षाच्या घटनेनं माणसानं काहीतरी शिकायला नको का? शिकतील की, आता होईल त्यांचं पुनर्वसन. पुनर्वसन होईल, पण या घटना घडतात त्याला आपल्या माणसाची हावरट वृत्तीच कारणीभूत आहे बघ. गोरगरीब आदिवासी लोक आजही डोंगर कपारीत खबदाडात राहत आहेत, पारंपरिक शेती करीत आहेत, गुरं ढोरं पाळून जंगल रानात रानोमाल त्यांच्या मागं भटकत आहेत आणि रात्री मुक्कामाला पुन्हा डोंगराच्या पायथ्याला वसलेल्या आपल्या वाडी वस्तीवर येत आहेत. पण मला अजून कळलं नाही, इतकी वर्ष हे लोक डोंगर दऱ्यात राहतात, आजपर्यंत डोंगर कधी खचला नाही, त्याला भेगा पडल्या नाहीत किंवा तो घसरून खाली आला नाही किंवा दरडी कोसळल्या नाहीत, मग या आत्ताच का असं होतं या? असं का होतं या? याला माणसाची करणीच कारणीभूत आहे. जैसी करणी वैसी भरणी, जसं करायचं तसंच भरायचं. म्हणजे काय? ज्या हातानं करायचं त्याच हातानं हातोहात निस्तरायचं. तुका शांताला समजून सांगत होता, पण तिच्या डोक्याला ते सारं घासून जात होतं. बराच वेळ दोघांची चर्चा चालू असतानाच सुधा, धनाजी, अजय, विजय आणि धनाजीची पोरं सोप्यात आली. झालं का आंघोळ पाणी? अक्का, सगळ्यांचं आवरलं बघा, सगळ्यांना चहा नाश्ता पण दिला. बरं झालं बाई, आपल्या मोठ्या माणसांचं काय नाही, पण ही बारकी पोरं भुकावल्यासारखी करत्यात, त्यासनी द्यायला लागतंय. बरं दादा, अजून गेला नाहीचा? आज मी येऊ काय तुमच्याबरोबर? नको बाबा, तू घरीच थांब. का हो, येतो की, इथं दिवसभर मन रमत नाही. अरे पण तिथं येऊन तर तू काय करणार आहेस? नाही, पण इथं राहून तर काय करू? धनाजी आज मन मोकळेपणानं बोलत होता. त्याचं उत्साहपूर्ण बोलणं ऐकून तुकाला आणि शांताला पण बरं वाटलं, तर आपल्या नवऱ्याचा खुललेला चेहरा बघून सुधाला पण बरं वाटलं. दादा, न्या जावा त्यासनी, तेवढंच बरं वाटेल, सुधा आग्रहानं तुकाला सांगू लागली. तसं मग तुकानं मानेनं होकार दिला आणि धनाजीला म्हणाला, चल आवर मग. काय आवरायचंय, झालं माझं, मग चल तर, असं म्हणून तुका उठला. गाडीवरनं दोघं रस्त्याला लागलीत, तर अजय विजयनं मळ्याचा रस्ता धरला. अक्का, पेपरातल्या कुठल्या बातमीची चर्चा चाललेली? मला स्वयंपाकघरात सगळं ऐकू येत होतं.
सांगतो तुला, बस. असं म्हणून शांतानं पेपर सुधासमोर टाकला. वाच हे, बघ काय छापून आलंय. सुधानं पेपर हातात घेतला. पहिल्याच पानावरची इर्शाळवाडीची बातमी वाचून ती शहारली. अगं बाई ग, हे तर फारच भयंकर आहे. मग सांग बरं, यापेक्षा आपलं दुःख मोठं आहे का? अहो अक्का, आपल्या घरात फक्त टेकडीवरचा चिखलगाळ घुसला पाण्याच्या लोंढ्याबरोबर, पण हे फारच भयंकर आहे हो. आता तरी शान व्हा, असं टेकड्या पोखरून घरं बांधाय नको होती. होय, पटतंय मला अक्का, पण माझं कोण ऐकतंय? न ऐकायला काय झालं? त्या दिवशी काय वेडे वाकडं झालं असतं म्हणजे कुणाला विचारायचं होतं? ते बी खरं आहे म्हणा, पण खरं सांगते अक्का, मालकांचा बी नाईलाज झाला होता. आम्हाला दुसरीकडे जागाच नाही तर घर बांधणार कुठं? अगं पण बघतीयास ना मग, आता तर राधानगरी तालुक्यातल्या सात गावांना तिथल्या मामलेदारांना इशारा दिलाय. कशाबद्दल? सुधानं शंकाकुल भावनेनं विचारलं. कशाला म्हणजे? जोराचा पाऊस आहे, ती सात गावं डोंगराच्या पायथ्याला आहे, ती भूस्खलनाच्या छायेत आहे ती. वय, कोणती गावं आहे ती त्यात? अगं हे बघ, मी काय माझ्या मनचं सांगत नाही, समद पेपरात छापून आलंय. पाटपन्हाळा, कुपलेवाडी, शिरगाव, मानेवाडी आणि इतर तीन गावं आहे ती. मग माणसं काय येडी आहे ती काय? जातील का नाही जागा सोडून? जातील की, पण जीव गुंतल्याला असतोय ना हो. घर बांधल्या तिथं तिथंच टेकड्या सप्पाई करून शेती केली या, त्यामुळे जाऊ वाटत नसल. शांता सांगत होती. हे चुकतंय बघा सगळ्यांचं. एकतर माणसानं डोंगर टेकड्यांना हातच लावायला नको पाहिजे. अगोदर आपण त्यांना धक्का लावतोय, त्यांच्यावरली झाडं तोडतोय, माती मुरमाची लोट करतोय आणि मग कमकुवत झालेल्या डोंगरकडे पावसाळ्यात बेगालत्यात आणि ढासळत्यात. मग आमचं बी तसंच झालंय. टेकडी पोखरली, तिचा आधार तुटला, त्यामुळं पावसानं डोंगरावरनं आलेलं पाणी सगळं घरातच, जीवावर आलेलं पण थोडक्यात निभावलं. बरं असू दे, तुला वाचायचा असला पेपर तर वाच, मी जरा जेवणा खाण्याचं बघतो, शांतानं तिला सांगितलं. नको बाय, मी पण तुमच्याबरोबर येते. पोरानो जावा, कॅरम खेळा जावा, म्हणून सुधानं त्यांना माडीवर घालवलं. दोघीजणी स्वयंपाक पाण्यात रमून गेल्या.
इकडे हॉटेलमध्ये पोहोचलेल्या तुकादाने धनाजीची आणि नानाची ओळख करून दिली. नाना, हा धनाजी दानेकरवाडीचा. होय, ओळखलं मी. परवा तुम्ही यांच्याविषयीच बोलत होता ना? होय होय, हाच तो. घरात टेकडीचा गाळ घुसला म्हणून आला आपल्याकडे. बरं पाहुणं, चहा आणू का? नानानं विचारलं. अरे आणू काय म्हणून विचारायचं असते होई, जा आण जा आणि मला बी आण. तसा नाना लगबगीनं स्वयंपाक खोलीत गेला आणि लगोलग चहा घेऊन आला. एव्हाना नऊ वाजायला आलो. रस्त्यावर वाहनांची वर्दळ वाढलेली. पेट्रोल पंपावर तेल भरायला आलेली वाहनं तुकाच्या हॉटेलवर हमखास थांबायची. इकडच्या तिकडच्या गप्पा मारायची, चहा नाश्ता करायचीत आणि आपल्या मार्गाला लागायची. नानानं आणलेला चहा घेत धनाजी एका कोपऱ्यात टेबलावर जाऊन बसला. नेहमीप्रमाणे तुका गल्ल्यावर बसला. टेबलावर दोन चार पेपर पडलेले होते. त्यातील बातम्यावर धनाजी नजर फिरवत आपला वेळ घालवीत होता. इर्शाळवाडी दुर्घटनेची बातमी जवळजवळ सगळ्याच वर्तमानपत्रांनी उचलून धरली होती. ती धनाजीलाही अस्वस्थ करीत होती. तरीही बारकाईनं घटनाक्रमाचे वाचन करण्यात तो रमून गेला. दरडीचा घाला ही बातमी वाचली आणि तो थिजूनच गेला. इर्शाळवाडीवर मृत्यू कोसळला. रायगडाच्या खालापुरात भीषण दुर्घटना, सोळा मृत्युमुखी, शंभर बेपत्ता. राज्यातील प्रमुख नेते मंडळी घटनास्थळी रवाना. अरे देवा, हे फारच भयंकर आहे. सततधार पावसानं डोंगरकडे ठिसूळ बनत आहेत. ही गावं उंच डोंगर भागात असल्याने इथं भरपूर पाऊस पडतो. लोकांनी पूर्वीपासूनच डोंगर भागालगत घरे बांधली आहेत आणि आता तर जागाच नसल्यानं लोकांनी डोंगरावरच घरं बांधण्याचा सपाटा लावला आहे. आपल्या जिल्ह्यातील शिप्पेकरवाडी, कुपलेवाडीतील दरड कोसळून नुकसान झाल्याच्या आठवणी ताज्या झाल्या. तो शून्यात हरवला आणि एकसारखा खिडकीतून बाहेर बघू लागला. बराच वेळ झाला. नानानं आणून दिलेला चहा टेबलावर तसाच होता. त्याच्यावर शाईचा तपकिरी रंगाचा कट चढला होता. रिकामा झालेला कप नेण्यासाठी म्हणून नाना धनाजी बसल्या टेबलाजवळ आला. पाहतो तो काय, कप तसाच भरलेला. अहो पाहुणं, ध्यान कुठं आहे? कुठं काय? अहो गारव्यानं चहा थंड झाला असेल, अजून घेतला नाहीसा.
काय सांगू नाना, माझं मनच लागना झालंय, कशातच ध्यान नाही. पण असं करून कसं चालेल? आलेल्या प्रसंगाला सामोरं गेलंच पाहिजे. वय ते बी खरं आहे, म्हणून तर गावाकडनं जाऊन यायचं म्हणतोय. मग काय झालं, कशात पडलंय? दादा रविवारी जाऊया म्हणतोय. माझा थोरला भाऊ संभाजी पण येणार आहे, तेव्हा सगळी मिळून जाऊया म्हणत्यात. काही काळजी करू नका, चिखलगाळ तर साठलाय, आपण चार पाच जण झालो म्हणजे एका दिवसात घर स्वच्छ करू. होय, पण मनच लागत नाही बघा. असू दे, मी चहा परत गरम करून आणतो. कपभर चहा घेतला की बरं वाटेल. मग पुन्हा नानानं आणून दिला गरम चहा धनाजीनं घेतला. त्यामुळं त्याला थोडी हुशारी पण आली. हॉटेलात गिरायकांची ये जा सुरूच होती. पाय मोकळ्या करण्याच्या इराद्यानं धनाजी तुकादादाला म्हणाला, जरा बाहेर फिरून येतो. का बस की, नाहीतर टी व्ही लाव. नको, त्याच त्या बातम्या बघून कंटाळा आलाय. जरा बाहेर चक्कर मारून आल्यावर बरं वाटेल. जा ये जा, पण जास्त लांब जाऊ नकोस. नाही, हे काय इथंच पलीकडे खाणीपर्यंत पायपीट करून येतो. अरे तिकडं वर अजिबात जाऊ नकोस. काय शहाणा आहेस का नाहीस? का काय झालं? अरे तिथला सगळा भाग आता धोकादायक बनला आहे. तिथं बोर्ड पण लावला आहे, पावसाळ्यात डोंगर भागात फिरण्यास मनाई आहे म्हणून. पण डोंगर आहेच कुठं? मग काय आहे? तुकादादानं धनाजीला विचारलं. दादा, डोंगर लोटाने लुटला. किती मागपर्यंत डोंगरकडा तुटलेल्या दिसतात बघा की. तेच म्हणतोय मी, त्या तुटलेल्या डोंगरकडा कधी कोसळतील याचा काही नेम नाही. पार घासून पुसून लूट केली या जागा मालकाने. मग खाणीकडे जाऊन येतो. अरे नको बाबा, आधीच आजारी आहेस तू. त्या त्या खाणीत सगळ्या आजूबाजूच्या गावांचा कचरा आणून टाकल्यात. आता तर चार दिवसांच्या पावसानं घाण वास सुटला असेल. बरं मग नाही जात कुठेही. हे बघ, आता शांता जेवण घेऊन येईल. जेव आणि वाटलं तर आतमध्ये जागा आहे, निवांत आणून दे. बरं, असं म्हणून धनाजीनं वेळ मारून नेली. शांता जेवण घेऊन आली. तसं शांतानं आणलेलं जेवण खाऊन तुकानं परत आपली जागा पकडली. तर धनाजीनं आतमध्ये असलेल्या बाजेवर अंग टाकलं. एकसारखं त्याच्या डोक्यात गावाकडचा विचार घर घर करून राहिला होता. त्याला दुसरं काही सुचत नव्हतं, पण त्याला काही करता पण येत नव्हतं.
गप्प रविवारी संभाजी येईपर्यंत वाट बघत बसणंच त्याच्या हातात होतं. तरी पण तो फोनवरून गावाकडच्या मित्रांकडून तिकडील खबरबात घेत होता. गावाकडचे धोंडीराम घेवारी, महादेव बोराडे, रवींद्र वाळवे, विशाल शिंदे ही त्यांची मित्रमंडळी त्याला फोनवरून गावाकडची माहिती सांगत होती. पाऊस आपल्याकडे थांबला असला तरी कोकणपट्ट्यात धुवाधार कोसळत होता. दररोज रायगड, पालघर परिसरात दरडी कोसळल्याच्या बातम्या येत होत्या. धनाजीचं टेन्शन वाढवत होत्या. पण सुधा त्याला वरचेवर आधार देत होती, तर शांता अक्का सुद्धा त्याला धीर देत होती. खरंच आपण सुद्धा चुकच केली, या टेकडी करून घर बांधायला नको होतं. पण आपण तरी काय करणार? गावात अपुरी जागा आहे, माळावर जावं तर अजून वस्ती नाही, नवीन जागा घेऊन घर बांधावं तर ऐपत नाही, त्यामुळं नाईलाज आहे. तो मनाशीच पुटपुटला. कधी कधी आपल्या हातात काहीच नसतं. माणूस हा परिस्थितीच्या हातचं बाहुलं असतो. परिस्थिती त्याला स्वतःच्या तालावर नाचवते, त्याला घडवते, बुडवते, जगवते, तर कधी जिवंतपणे मारते सुद्धा. आई जीवू घालीना आणि बाप भीक मागू देईना अशी त्याची अवस्था झाली होती. पण हे संकट हा इशारा होता. जीव वाचला होता. आता सारी नव्यानं सुरुवात करावी लागणार होती. आपलं बरं आहे, निदान घर डोंगरापासनं लांब आहे, कडा कोसळण्याची भीती नाही. पण डोंगराच्या पायथ्याला राहणाऱ्या लोकांचं काय? त्यांनी काय मार्ग काढायचा? त्यांनी कुठं जायचं? त्यांनी कुठं राहायचं? त्यांनी कसं जगायचं? आपल्या शेतीची मशागत कशी करायची? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात गर्दी करून होते. त्या भ्रमातच तो बाजेवरनं उठला आणि बाहेर आला. तुकादा, मी जरा येतो बाहेर फिरून. जा, ये जा. तुकानं त्याला होकार दिला. तसा तो तडक पंपावर आला. पंपावर सी एन जी भरण्यासाठी गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. थोडा वेळ तो बाजूच्या कटड्यावर बसला. पश्चिमेच्या बाजूने वैल वारं जोर जोरात झोडत होतं. पंपावरनं बघितलं तरी बाजूच्या दगडाच्या खाणी, पोखरलेलं डोंगर, बंद असले क्रशर आणि त्याच्या जवळच एका रांगेत उभे असले वाहतुकीचे डंपर दिसत होते. कितीतरी दिवसांनी मावळतीच्या सूर्याची किरणे अंगावर पडल्याने त्याला खूपच बरं वाटलं. एकटक तो ते विद्रूप दृश्य बघत उभा होता. मनात घालमेल होती. कड्यांची लूट आणि बदललेलं हवामान आणि गेल्या काही दिवसात घडल्या दरडी कोसळण्याच्या घटना, त्यांचा काय संबंध असेल का?
असे एक ना अनेक विचार त्याच्या मनात जा ये करत होते. अगोदरच आपल्यावर आलेल्या आपत्तीने तो हादरून गेला होता. त्यातच हे दृश्य त्याच्या निराशेत भर घालत होते. कड्यांची लूट त्याला अस्वस्थ करीत होती. तोपर्यंत रवींद्र वाळवे आणि विशाल शिंदे मोटरसायकलवरून पंपावर पेट्रोलसाठी गेल्याचे त्याला दिसले. गेल्या आठवड्याभरात कोणत्याच गावकऱ्याशी त्याचा प्रत्यक्ष संपर्क नव्हता. मित्रांशी बोलणं व्हायचं पण ते फक्त फोनवरच. रवी आणि विशालला पाहताच त्याला हायसं वाटलं. आता त्यांच्याकडून प्रत्यक्ष आखो देखा हाल ऐकता येईल अशी आशा त्याच्या मनात पल्लवित झाली. त्यामुळे तो तिथेच त्यांची वाट बघत कठड्यावर उभा राहिला. पंपावर खूप गर्दी असल्याने गाड्यांची लांबच्या लांब रांग लागली होती. त्या गर्दीत रवी आणि विशाल दिसत होते. त्यामुळं त्यांना शोधण्यासाठी त्याची नजर सारखी भिरभिरत होती. अखेर त्यानं कटडा सोडला आणि प्रत्यक्ष रांगेजवळ जाऊन ते असल्याची खात्री करून घेतली. पाच पन्नास गाड्यांच्या गर्दीत शोधताना त्याला तसा फारसा त्रास झाला नाही, पण लांबून ते नजरेआड झाल्याने त्याला पंपावर येण्याची तसदी मात्र घ्यावी लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.